Sairam electronics and batteries सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचे अकोले इथे Republican Party of India Athawale गटाकडून अकोले तालुक्याच्या वतीनं जंगी स्वागत करण्यात आलंय. महात्मा फुले चौक इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या जागेची यावेळी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी पाहणी केली आहे. तसेच महात्मा फुले चौक इथे कार्यकर्त्यांनी जेसीबीमधनं फुलांची उधळण करत तसेच फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये वाजत गाजत आठवले यांचं स्वागत केलंय. यावेळी माजी मंत्री अविनाश माथेकरी यांच्यासह रिपब्लिकन पार्टीचे अहमदनगर जिल्ह्यामधील सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यानंतर आठवले यांनी शासकीय विश्रामगृह इथे पत्रकारांशी संवाद साधलाय. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये मला संधी मिळाली तर मी ही जागा लढवेल असं मत त्यांनी व्यक्त केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र उपाध्यक्ष विजयराव वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली अकोले तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांनी अथक परिश्रम घेतलेत.
वाकचौरे यांनी आपलं स्वागत केलेलं आहे आणि पुढे संगमनेरला एक कार्यक्रम आहे, कोथरूडला जायचं आहे. त्यामध्ये अकोल्यामध्ये आल्यानंतर होईल अशा पद्धतीचे स्वागत या अकोला नगरीमध्ये सर्व नागरिकांनी केलेलं आहे. आणि एक तर आता सध्या निवडणुकीची धामधूम सुरू आहे. लोकसभेच्या निवडणुका आठवड्याभरामध्ये, आठ दहा दिवसामध्ये जाहीर होण्याची शक्यता आहे. जागा वाटपाच्या संबंधामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये अजूनही महायुतीमध्ये एकमत झालेलं नाही आहे आणि महाविकास आघाडीमध्ये एकमत झालेलं नाही आहे. दोघांचाही जागा वाटपाच्या संबंधामध्ये चर्चा सुरू आहे. त्याच्यावर अरुणाकडे त्यांना सांगितलं. महायुतीमध्ये काय फार वाद होईल असं नाही आहे. प्रत्येक पक्षाला आपापल्या जागा मागण्याचा अधिकार आहे. प्रत्येक पक्षाला आपला पक्ष वाढवण्याचा पूर्णपणे अधिकार आहे. कुठलाही पक्ष कोणालाही संपू शकत नाही आणि पक्षात अस्तित्व असतं. आता माझ्या पक्षाचे काही आमदार फार नाही आहेत, खासदार नाही आहेत, तरी माझ्या पक्षाला कोणी संपवण्याचा प्रयत्न केला तर माझा पक्ष संपू शकत नाही. गेली तीस चाळीस वर्ष मी गावागावाशी माझा संबंध आहे. त्यानंतरच्या मुवमेंटच्या माध्यमातून एक झंझावाती अशा पद्धतीचं वातावरण साऱ्या महाराष्ट्रामध्ये आम्ही केलेलं होतं. त्यांच्या छावण्या स्थापन करू, सर्व समाजाला न्याय मिळाला पाहिजे, मंडल आयोगाच्या शिफारशी मान्य झाली पाहिजे, मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव मिळालं पाहिजे, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, अशा अनेक प्रश्नांवर झोपडपट्टीच्या माणसाला पक्क घर मिळालं पाहिजे, बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे, महिलांवरचे अत्याचार थांबले पाहिजे, दलितांवरचे अत्याचार थांबले, अशा अनेक प्रश्नांवरती आपण आंदोलनं केली आहे. आणि त्यानंतर मग आपण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या नावाने कोण निर्णय
आवाज.
निवडणुकीच्या संबंधामध्ये जागा वाटपाचा निर्णय लवकरात लवकर होईल. आता माझ्या पक्षाची मागणी अशी आहे की माझ्या पक्षाला दोन जागा मिळाव्यात अशी आमची मागणी आहे आणि त्यामध्ये शिर्डी आणि कोल्हापूर. शिर्डीमध्ये दोन हजार नऊ मध्ये मी हरलो होतो. निवडणुकीमध्ये हार जीत असते, अनेक लोक निवडणुकीमध्ये हरलेले आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनाही काँग्रेसने एकदा दोन वेळा हरवलेलं होतं. त्यामुळं मी जरी हरलो असलो तरी माझा शिर्डी नाही, माझा अकोले असेल. आणि एक तर शिर्डी लोकसभा मतदारसंघ जर आपल्याला मिळाला तर या भागाचा विकास करण्यासाठी मंत्री म्हणून मला त्याचा चांगला उपयोग करता येऊ शकेल. आणि लोकांच्या भावना मी पाहतो आहे की एकदा मी हरलो होतो आणि मला हरवण्यामध्ये काहीतरी आपली भावना जी आहे चुकीच्या प्रचारामुळं मी त्यावेळेला हरलो होतो, परंतु लोकांचं मत मला थोडंसं वाटतंय की यावेळेला जर मी शिर्डीमध्ये उभा राहिलो तर चांगल्या उच्चांक मताने मी निवडून येऊ शकतो. आणि सदाशिव लोखंडे आपले मिनिस्टर्स आहे, ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत आता आपल्या महायुतीमध्ये आलेले आहे. त्याच्यावर अन्याय व्हावा ही भूमिका माझी आहे. जर मला या ठिकाणी संधी मिळाली, माझा एक पक्ष आहे, माझा समाज आहे आणि आणि माझा समाज तर आहेच आहे, परंतु मी ज्या समाजाचा नाही त्या समाजातले अनेक लोक मला पाठिंबा देणारे आहेत. माझ्या पक्षामध्ये मराठी आघाडी आहे, ओबीसी आघाडी आहे, मायनॉरिटी आघाडी आहे, महिला विंग आहे, युवक विंग आहे, असे अनेक विंग माझ्या पक्षामध्ये काम करत आहे. त्यामुळं बहुजन समाजाला, अल्पसंख्याकांना, मराठा समाजाला, ब्राह्मण समाजाला सोबत घेऊन जाण्याची भूमिका आमची सातत्याने राहिलेली आहे. जर आम्ही घरी आंबेडकराईट असू, सर्व धर्म समभावाची शिकवण आपल्या मनामध्ये असली पाहिजे. तर बाबासाहेबांनी मिशन पुढे घेऊन जायचं असेल तर भारतीय घटनेमध्ये सर्व धर्म समभावाची भूमिका मांडण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं महत्त्वाचं योगदान आहे. त्यामुळं सर्वांना घेऊन पुढे जाण्याची आपली भूमिका असल्यामुळं त्यावेळेला शिर्डी मतदारसंघ आपल्याला मिळाला तर आपण आपल्याला म्हणजे पूर्ण देशभरामध्ये अधिक चांगलं वातावरण तयार होणार आहे. लोकसभेमध्ये यावं अशी अनेक लोकांची इच्छा आहे. त्यामुळे शिर्डी जर आपल्याला मिळाला तर मी त्यामध्ये निवडून तर मी नक्की येईलच, परंतु या मतदारसंघाच्या विकासासाठी जे पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आहे. आता मी शिर्डीवर निघाल्यानंतर मी एअरपोर्टच्या बाजूने नवीन रस्त्याने इकडे आलो संगमनेरला. तो मधला भाग तो एकदम ड्राय भाग आहे, संपूर्ण पाहिलं तर सगळे डोंगरच आहे, तिथे पिण्याच्या पाण्याची अडचण आहे. असे अनेक जे या जिल्ह्यामधले प्रश्न आहेत त्या प्रश्नांकडे मला चांगलं लक्ष देता येऊ शकेल. त्यामुळं माझी माझ्या कार्यकर्त्यांची देशभरात इच्छा आहे की आपल्याला शिर्डी लोकसभा मतदारसंघ मिळाला पाहिजे आणि त्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. साहेब हे पालकमंत्री आहे, मधुकरराव पिचड आहे, बाकीचे आपले बिपिन कोहली तिकडं आहे, अशोक काळे आहे, लडाख आहे, किरण लांबे आपले राष्ट्रवादी काँग्रेसचे ते आमदार आहेत, परंतु ते आता अजितदादांच्या सोबत आहे. त्यामुळे सगळ्यांचा मला पाठिंबा असल्यामुळं मला काही फारशी अडचण या ठिकाणी येणार नाही, यासाठी मी प्रयत्न केला आहे. बाकीचा जो अलीकडे एक मुद्दा मांडण्यात आलेला आहे की मोदींचा परिवार, लालू माननीय लालू प्रसाद यादव यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे, सोशलिस्ट नेते आहे. त्यांनी गांधी मैदान पटना या ठिकाणी झालेल्या सभेमध्ये मोदींना परिवार नाही अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं असल्यामुळे बीजेपीच्या अनेक लोकांनी सांगितलं की आम्ही मोदींचा परिवार आहोत. नंतर मोदींनीच जाहीर केलेलं आहे की सगळा देश माझा परिवार आहे. सगळा देश म्हणजे एकशे चाळीस कोटी लोक त्यांच्या परिवाराचे सदस्य आहेत आणि लालू प्रसाद यादव हे सुद्धा त्यांच्या परिवारातले आहे, सगळेच लोक त्यांच्या परिवारातले आहेत. म्हणून अशा पद्धतीची टीका करणं अत्यंत अयोग्य आहे. कारण प्रधानमंत्र्यांचा अपमानजनक टिप्पणी करणं योग्य नाही असं आपल्या या संबंधातलं मत आहे.
सचिन खरात, सी चोवीस तास, अकोले.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.